माळावरची वस्ती थंडगार पडली होती. माणसं घोरत होती. सर्वत्र निशब्दता नांदत होती. त्या भयान माळावर माणसाचं अस्तित्व जाणवत नव्हतं. सर्व काही त्या भयान अंधारानं गिळून घेतलं होतं. फक्त एकच, आणि तेही मानवाच्या घोरण्याचा आवाज ऐकू येत होता. त्यांच्या तोंडाची मचमच ऐकू येत होती. काही पालात कोणी चाळवत होतं, कुठं कोण बरळत होतं. दिवसभर जे जे बोलले ते ते रात्री झोपत बोलत होते. उद्या कशी भीक मागायची याचा विचार करून झोपलेले झोपेतच तो विचार घोळीत होते. ते सर्व आपली दुःख, आपल्या सर्व विवंचना विसरून झोपले होते. त्यांची दुःख त्यापासून काही वेळ दूर झाली होती. आकाश काळवंडलं होतं. चांदण्या मलिन झाल्या होत्या. त्या जीवावर उदार होऊन कशा तरी लुकलुकत होत्या. वेताळाच्या देवस्थानाजवळ त्या वटवृक्षावर घुबड घुमत होत्या. त्या वटवृक्षाच्या सावलीत यंकू आपली काठी पोटाशी धरून बसला होता. त्याची नजर त्या माळावर सारखी तळपत होती. गल्ल्या आणि बल्ल्या ही दोन भयंकर माणसं त्या जंगलातून निघून वस्तीवर कशी येतात हे पाहण्यासाठी तो उत्सुक झाला होता. त्याची तीक्ष्ण नजर त्या भयान अंधाराचा ठाव घेत होती. त्यानं कान टवकारले होते. खुश होताच तो चमकून उठत होता. काठी सावरून बसला होता. मध्यान्ह रात्र उलटली आणि डवऱ्याच्या पालाकडे गडबड उडाली. पाऱ्याची कुत्री भुंकू लागली. तसा पाऱ्या बाहेर आला. त्यानं हाड हाड करून कुत्र्यांना शांत केलं. एक रॉकेलचा दिवा दारात धूर ओकू लागला. नंतर एक दिवटी धंडणू लागली. तिचा कापरा प्रकाश त्या जीर्ण पालावर थरथरू लागला. गल्ल्या बल्ल्या येऊन पोचले होते. पाऱ्यानं गल्ल्यानी बल्ल्या यांना मुजरा केला. घोंगडं अंथरलं. दोघेही घोंगड्यावर एसपेस बसले. त्यांची माणसं पांगून बसली. गल्ल्यानी बल्ल्या यांची नुकतीच पंचवीशी उलटली होती. कोवळी पोर, पण सरकारी दहशतीनं नि जंगलात वावरून त्यांचे चेहरे क्रूर झाले होते. मन बेडर झाली होती. त्यांना जगण्या मरण्याची मुळीच पर्वा वाटत नव्हती. ते दिवसा स्वतःला दडवत होते नि रात्री राजासारखे मिरवत होते. रात्री त्यांच्या अंगवळणी पडल्या होत्या. भीती त्यांना भेडसावीत नव्हती. त्यांनी इरसाल गुन्हेगार, खुनी यांना जवळ करून त्यांची कटून मरणारी एक फौजच उभी केली होती. ते सर्व बेदरकार जीवन जगत होते. त्यांना उद्याची फिकीर नव्हती. गल्ल्या नि बल्ल्या यांची टोळी म्हणजे एक मृत्यूदलच त्या खोऱ्यात वावरत होता. पाऱ्यानं डाव साधला. गल्ल्या बल्ल्या या दोन झुंजार माणसाशी संबंध जोडला होता. आता ते दोन भयंकर मारेकरी यंकूचा खून करायला तयार झाले होते. पाऱ्या त्या दोघांना यंकूवर लोटून मोकळा होणार होता. सूड घेऊन शांत होणार होता. फक्त सुडासाठी तो वेडा झाला होता. यंकूच्या घातासाठी तो वेडावलेला होता. त्यासाठी त्यानं आपली अब्रू पणाला लावली होती. दिवटीचा हिल्लाळ डगमगत होता. प्रकाशानं मैदान उजळलं होतं. पाऱ्यानं जाऊन बाळ्याला उठवला. कन्हत कुथत बाळ्या उठला. दोन्ही पोरींना तयार व्हायला सांगून मैदानात आला.
बाळ्यानं इटबाज लहरी पटका बांधला. ढोलकं घेतलं. सूर सुरकुंडी घेऊ लागले. ढोलकी पेटीच्या सुरानं माळ जागा झाला. भिकारी जागे झाले. बिचकून दूर बसले. आज तमाशा पाहायला मिळणार याचा त्यांना आनंद झाला होता. पाऱ्याच्या पोरींनी जादू केली. दारूचे कप फडात फिरवले. माणसं तर्र झाली. मूळची बेडर माणसं दारू पिऊन बेबंद झाली. त्यांची नाकं फेंदारली, डोळे तारवटले, ढोलकं वाजू लागलं. बाळ्याच्या जुन्या ऑर्गननं माळ भारून टाकला. दोन तरण्या पोरी घुंगरं बांधून नाचू लागताच माळावर एक अप्रतिम संगीत अवतीर्ण झालं. तारुण्य, रूप, कंठ नि कला यांचा संगम होऊन तिथं नवी दुनिया निर्माण झाली. माणसं निर्भान होऊन कानात प्राण आणून नि डोळ्यांचे पदर पसरून ते सूर कानात साठू लागले. बाळ्याच्या ढोलक्याच्या ठेक्यानं त्या ओसाड माळाचं हृदय भरून आलं. नुपुरांच्या झंझनाटानं नि संगीताच्या लहरीनं माळ दुमदुमला. भीक मागून, शिकार करून, कष्ट करून मिळेल ते खाऊन अंधारात निपचित पडणारी दरिद्री माणसं मशालीच्या प्रकाशात तल्लीन झाली होती. त्यांचा आत्मा संतुष्ट होत होता. यंकू त्या वटवृक्षाखाली बसून हे सर्व पाहत होता. बाळ्या रंगात आला होता. त्याच्या दोन्ही पोरी ढोलकीच्या ठेक्यावर गिरक्या मारीत होत्या. लाजाळू मी नार, माझा हात सोडा राया ही लावणी घुमत होती. ढोलाच्या ठेक्यानं, गोड कंठानं, पायातील नुपुरांनी तिथं सप्तसुरांचं इंद्रधनुष्य निर्माण केलं होतं. भल्ल्या नि गल्ल्या दारूच्या नशेत बेबंद झाले होते. पाऱ्याच्या पोरी वरचेवर त्यांना दारू देऊन त्यांची धुंदी उतरू देत नव्हत्या. पाऱ्या इंकूच्या खोपटाकडे आणि गल्ल्या बल्ल्याला आलटून पालटून पाहत होता. चला तमाशा पुरं, बल्ल्या एकाएकी ओरडला आणि माणसं दुचमटली. बाळ्या आपलं ढोलकं कारवटीला मारून मागं सरला. त्याच्या पोरी निपुराचे पाय आपटीत पालाकडे पळाल्या. हैराण झालेली माणसं चिंध्या सावरीत पालात शिरली आणि बल्ल्या ओरडला, हे अंक्याला बाहेर काढा आणि रानात घेऊन चला, उठा. तशी ती निर्दय माणसं यंकूच्या पालाकडे धावली. त्यांनी पाल वेढलं. मशालीच्या प्रकाशात यंकूचा शोध केला, पण यंकू सापडला नाही. तसं बल्ल्याला येऊन सांगितलं, यंकू फरारी. यंकू पळून गेल्याचं कळताच पाऱ्या निराश झाला. तो पागल झाला. आपला वैरी फरार झाल्याचं दुःख त्याला आवरेना. तो खवळला. कुऱ्हाड घेऊन यंकूच्या पालाकडे धावला. डोळे झाकून पालावर वार घालू लागला. पाल उद्ध्वस्त करूनच तो शांत झाला. आज गेला, उद्या सापडल. पाण्यात बुडाला तरी आम्ही त्याला सोडणार नाही. त्याची गर्दन मारूनच दम घेऊ, असं पाऱ्याला सांगून गल्ल्या बल्ल्या जंगलाकडे गेले. पाऱ्याला आनंद झाला. आजचा घाव चुकला, उद्या चुकणार नाही. माझा वैरी मला भिवून पळाला, माझा जय झाला, असं म्हणून तो हातात कुऱ्हाड घेऊन नाचू लागला. सकाळ झाली. समोरच्या डोंगरावर सूर्य आला. पाऱ्या जागा झाला. त्यानं प्रथम यंकूच्या पालाकडे पाहिलं. तसा त्याला धक्काच बसला. तो बराच वेळ तसाच पालाकडे पाहत राहिला. यंकूचं पाल जसंच्या तसं उभं होतं. दुर्गा दारात बसून भाकरी खात होती.
गंग्या उड्या मारत होता. इतक्यात यंकू आंघोळ करून घागर भरून आला. त्यानं पूजा केली. दुर्गाला उचलून खांद्यावर घेतलं. चटकन गंग्या दुर्गाच्या खांद्यावर जाऊन बसला. यंकूनं आपली कुऱ्हाड घेतली आणि तो गावाकडे निघाला. तो सर्व प्रकार पाहून पाऱ्याचा आत्मा चरफडला, धडधडून पेटला. त्यानं धडधडीत उठून पोरींना सांगितलं, बघा बघा, तो माझा वैरी आता कुऱ्हाड घेऊन तयार झालाय. माझ्या छातीवर नाचतोय. तो फरारी झाला नाही. त्यानं माग घाव सरून घाव चुकवला. आता तुम्हीच रानात जावा. गल्ल्या आणि भल्ल्या यांची गाठ घ्या. सांगा की माकडबाला परत आला, कुऱ्हाड घेऊन हिंडतोय. आजच रात्री तुम्ही परत या.